नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या YouTube channel RankUp M P S सीवर. तर हे आपल्या स्टेट बोर्ड सिरीजचं इयत्ता अकरावीचं सातवं लेक्चर आहे. याआधी आपण इयत्ता सहावीचं संपूर्ण लेक्चर कव्हर केलेले आहे. जर तुम्ही ते व्हिडिओज बघितले नसतील तर ते व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपले जी इतिहासाची जी आतापर्यंत झालेले आहेत लेक्चर त्याची संपूर्ण आयडिया येईल. आणि प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तिथून प्लेलिस्ट ॲक्सेस करा आणि व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्ही या सिरीजशी जोडलेले राहाल. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथेसुद्धा जॉईन करा. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या लेक्चरला. तर आपल्या आजच्या लेक्चरचा मुद्दा आहे भारत आणि इराण. तर चला सुरू करूया. मित्रांनो, भारताचे आणि इराणचे सांस्कृतिक तसेच व्यापारी संबंध हे अगदी प्राचीन काळापासूनच दिसून येतात. हडप्पा संस्कृतीच्या काळापासूनच या दोन प्रदेशांमध्ये मालाची देवाणघेवाण आणि सांस्कृतिक संवाद असल्याचे पुरावे आपल्याला सापडतात. इराणमधील एलाम साम्राज्याची राजधानी सुसा ही होती. सुसा हे शहर मेसोपोटेमियाच्या अगदी जवळ होते, त्यामुळे ते व्यापारासाठी आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचे केंद्र मानले जायचे. पुढे इसवी सन सहाव्या शतकात अखमेनिद घराण्यातील दुसरा सायरस याने बलाढ्य साम्राज्य उभे केले. यालाच आपण अखमेनिद साम्राज्य किंवा पर्शियन साम्राज्य म्हणून ओळखतो. पार्स या जमातीच्या नावावरून साम्राज्याचे नाव पर्शियन साम्राज्य असे मिळाले. त्यानंतर या साम्राज्याच्या दोन महत्त्वाच्या राजधान्या होत्या, त्या म्हणजे सुसा आणि पार्सिपोलिस. पार्सिपोलिस हे भव्य वास्तुकलेसाठी जगभर प्रसिद्ध आहे, तर सुसा व्यापार आणि व्या प्रशासनासाठी एक महत्त्वाचे केंद्र होते. यातून आपल्याला दिसते की भारत आणि इराण यांचे संबंध फक्त भौगोलिक जवळीकपुरता मर्यादित नव्हते, तर व्यापार, संस्कृती आणि राजकीय दृष्टीनेही त्यांचा मोठा प्रभाव भारतीय इतिहासावर दिसतो. आता पाहूया पर्शियन साम्राज्यातील व्यापार आणि दळणवळण किती प्रगत होतं. सर्वप्रथम बोलूया रॉयल रोडबद्दल. दुसरा सायरस आणि पहिला दारियुश यांनी मिळून जवळजवळ दोन हजार पाचशे किलोमीटर लांबीचा हा महामार्ग बांधला. कल्पना करा की हा रस्ता पूर्व आशियाला थेट भूमध्य समुद्राशी जोडत होता. त्या काळात इतका लांब अंतरावर सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवास शक्य करून देणं हे खूप मोठं यश होतं. व्यापार, सैन्य हालचाली, त्यानंतर सांस्कृतिक देवाणघेवाण यासाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा ठरला. पुढे दारियुशने एक वेगळीच गोष्ट सुरू केली, नाणी पाडण्याची परंपरा. त्याने दारिक नावाची सोन्याची नाणी आणि सिग्नॉस सिग्लॉस नावाची चांदीची नाणी पाड चलनात आणली. आणि यांची खासियत म्हणजे या नाण्यांवर दारियुशची प्रतिमा असायची. त्यामुळे संपूर्ण साम्राज्यात व्यापार अधिक सोपा आणि विश्वासार्ह झाला. ते आता भारताची भारताशी असलेल्या संबंधांबद्दल पर्शियन साम्राज्याला भारतीय उपखंडातून प्रचंड महसूल मिळत असे. आणि आपल्या इथल्या हस्तिदंत म्हणजेच हत्तीचे दात आणि सागवानी लाकूड पर्शियन वास्तूंमध्ये वापरले जात असे. म्हणजेच भारतीय संसाधनांचा प्रभाव पर्शियन साम्राज्याच्या भव्य इमारतींवर आणि त्यांच्या वैभवावर दिसून येतो. थोडक्यात रॉयल रोड, नाणी आणि भारतातून मिळणारे मौल्यवान संसाधने या सगळ्यांमुळे पर्शियन साम्राज्याचे व्यापार आणि दळणवळणामध्ये एक वेगळंच स्थान निर्माण केलं होतं.
आता पाहूया पर्शियन आणि ग्रीक यांच्यातील संघर्ष. सुरुवात झाली आयोनियन उठावापासून. आयोनियातील ग्रीक नगर राज्यांना अखमेनिद सत्तेविरुद्ध स्वातंत्र्य हवे होते. या उठावाला ॲथेन्सने मदत केली आणि त्यामुळे पर्शियन शासक रागावले. याच पार्श्वभूमीवर घडली मॅरेथॉनची प्रसिद्ध लढाई. पहिला दारियुस स्वतः ॲथेन्सवर चालून गेला, पण मॅरेथॉनच्या मैदानावर ग्रीकांनी प्रखर प्रतिकार केला आणि आश्चर्यकारकरित्या पर्शियन सैन्याचा पराभव केला. या पराभव ग्रीकांसाठी अभिमानाचा क्षण होता. तर पर्शियन साम्राज्याचा पर्शियन साम्राज्याला मोठा धक्का यातून बसला. इथूनच पुढे पर्शियन ग्रीक संघर्ष अधिक तीव्र झाला. पर्शियन आणि ग्रीक यांच्यातील संघर्ष इथेच थांबला नाही, तर दारियुसनंतर त्याचा मुलगा झेरेस्केस पुन्हा ग्रीस जिंकण्यासाठी निघाला. त्याचं सैन्य मोठं आणि ताकदवान होतं, पण ग्रीकांनी दाखवलेलं शौर्य आणि त्यांनी एकजूट यामुळे झेरेस्केसला शेवटी माघार घ्यावी लागली आणि हा दीर्घकाळ चाललेला संघर्ष पर्शियन साम्राज्याला हळूहळू कमजोर करत गेला. एकेकाळी जगावर राज्य करण्याचं स्वप्न पाहणारं अखमेनिद साम्राज्य आता आतूनच ढासळू लागलं आणि हाच तो काळ जेव्हा मॅसेडोनियाचा राजा सिकंदर उभा राहिला आणि पर्शियन साम्राज्य दुर्बल झालेलं पाहून त्याला इथे स्वारी करण्याची प्रेरणा मिळाली. पुढे याच स्वारीमुळे जगाच्या इतिहासात मोठं वळण आलं. प्राचीन भारतात ज्ञान आणि शिक्षणाचा एक मोठा केंद्र म्हणजेच तक्षशिला. हे शहर गांधार महाजनपदाची राजधानी होतं आणि आजच्या पाकिस्तानमधील इस्लामाबादजवळ त्याचं स्थान आहे. महाभारतातही याचा उल्लेख येतो. सांगितलं जातं की राजा तक्षकाची राजधानी इथेच होती. म्हणजेच तक्षशिलेला केवळ ऐतिहासिक नव्हे तर पौराणिक महत्त्वही आहे. इतिहासात पाहिलं तर सिकंदर जेव्हा भारतात स्वारी घेऊन आला तेव्हा तक्षशिलेत आंभी नावाचा राजा राज्य करत होता. त्याने सिकंदराशी संधी करून स्वतःचा प्रदेश सुरक्षित ठेवला. म्हणजेच तक्षशिला एक राजकीय किंवा सांस्कृतिक केंद्र नव्हतं, तर त्या काळात ज्ञान, परंपरा आणि सत्ता यांचा संगम घडवणारं हे ठिकाण होतं. तक्षशिला हे प्राचीन भारतातील एक अनोखं शिक्षणाचं केंद्र होतं. आज आपण जसं विद्यापीठ म्हणतो तसं तेव्हा त्याला औपचारिक नाव नव्हतं, पण प्रत्यक्षात तिथं ज्ञानाचा महासागर वाहत होता. इथं शिक्षण ठराविक अभ्यासक्रमावर नसायचं, तर विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्ता आणि आवडीप्रमाणे त्याला शिकवलं जायचं. वैदिक वाङ्मय, तत्त्वज्ञान, गणित, वैद्यकशास्त्र, इतिहास, अगदी अस्त्रविद्याही असंख्य आणि यासारखे असंख्य विषय इथे शिकवले जायचे. या ज्ञानपीठातून अनेक थोर व्यक्तिमत्व घडली. चंद्रगुप्त मौर्य, व्याकरणाचा जनक मानला जाणारा पाणिनी आणि महान वैद्य चरक हे सर्व तक्षशिलेचे विद्यार्थी होते असं सांगितलं जातं. पण जसं प्रत्येक सुवर्णकाळाचा शेवट येतो तसंच तक्षशिलेचे वैभवही हे हळूहळू कमी झालं आणि इसवी सन पाचव्या शतकात हुणांच्या आक्रमणामुळे हे महान शिक्षण केंद्र उद्ध्वस्त झालं आणि त्याचं तेज इतिहासातच उरलं. आता बघूया आपण सिकंदराच्या स्वारीबद्दल. तर इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस हा तो काळ जेव्हा जगातील सर्वात पराक्रमी विजेत्यांपैकी एक सिकंदर भारताच्या वायव्य सीमेवर आला. त्याचा मार्ग सोपा नव्हता. त्याने काबूल मार्गे कठीण हिंदुकुश पर्वत ओलांडले आणि शेवटी तो तक्षशिलेला पोहोचला. तिथं त्याची भेट राजा आंबीशी झाली. आंबीने संघर्ष न करता सिकंदराचं स्वागत केलं आणि त्याच्याशी मैत्री केली. हे त्याचं राजकीय शहाणपण होतं, कारण तो सिकंदराच्या सामर्थ्याची जाण ठेवून वागला.
पण पुढे आली खरी कसोटी. राजा पुरू, ज्याला आपण पोरस म्हणूनही ओळखतो. झेलम नदीच्या काठी दोन्ही सैन्यांमध्ये भीषण लढाई झाली. पुरूचा पराभव झाला, पण त्याच्या शौर्याने सिकंदर थक्क झाला. इतकंच नव्हे तर पराभूत पुरूलाच त्याने पुन्हा राजा म्हणून सन्मान दिला. ही घटना फक्त एक लढाई नव्हती, तर दोन महान योद्ध्यांच्या धैर्याची आणि परस्पर सन्मानाची ही कथा होती. सिकंदराच्या स्वारीचा प्रवास इथेच थांबला नाही, तर झेलमच्या युद्धानंतर त्याने अजून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा तो बियास नदीपर्यंत पोहोचला, त्याचे सैनिक हे थकलेले होते. अखंड प्रवास, परकीय भूमी आणि सततच्या लढायांना ते कंटाळले होते. त्यांनी उघडपणे ते पुढे जाण्यास नकार दिला. शेवटी या पराक्रमी विजेत्यालाही आपल्या सैनिकांपुढे झुकावं लागलं आणि माघार घ्यावी लागली. पण स्वारीचा शेवट अधिक शोकांत होता. परतीच्या प्रवासात इसवी सन पूर्व तीनशे पंचवीसमध्ये बॅबिलॉनमध्येच सिकंदरचं हे निधन झालं. वय फक्त बत्तीस होतं आणि इतक्या अल्पायुष्यात जग जिंकण्याचा प्रयत्न केलेला हा योद्धा कायम इतिहासात अमर झाला. पण भारतात मात्र या स्वारीच्या दृष्टीने जर बघितलं तर त्या स्वारीचा फारसा काही परिणाम आपल्या भारतावर झाला नाही. सिकंदर गेला, त्याचं साम्राज्य हे विस्कळीत झालं आणि मग त्यानंतर आला तो म्हणजे चंद्रगुप्त मौर्य, ज्याने मगध साम्राज्याचा विस्तार करून भारताच्या राजकीय इतिहासाला एक नव्या युगात प्रवेश दिला. म्हणूनच सिकंदरची स्वार स्वारी ही भारतासाठी एक नवीन अध्यायाची प्रस्तावना ठरली आणि पण मुख्य कथा म्हणजेच मौर्य साम्राज्याने ही मुख्य कथा लिहिली. तर हा होता आपला पर्शियन इतिहास आणि सिकंदराच्या स्वारीबद्दल आपण जे काही या पाठामध्ये बघितलं ते तुम्ही एकदा पुस्तकात वाचा आणि त्यानंतर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.